नमस्कार दोस्तों, Samrat News Network में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर बड़ी खबर की सूचना सबसे पहले मिले। तो चलिए शुरू करते हैं आज की खास खबरों के साथ।
अरे.
संजय भोसले, चेअरमन, आरोग्य कर्मचारी पतसंस्था, छत्रपतीसंभाजीनगर. आता पतसंस्था ही कुठल्याही बँकेचं कर्ज न घेता स्वतःच्या भाग भांडवलावर ही पतसंस्था चालवते. सभासदांना कर्ज मर्यादा दहा लाखापर्यंत आमची आहे आणि ह्यावर्षी आम्ही नऊ टक्क्याने अ, लाभांश सभासदांना वाटत आहोत.
अच्छा, भाग भांडवल किती आहे अ, पत
भागभांडवल आमचं साडेपाच कोटीच्या वर आता गेलेलं आहे.
बा- पत पतसंस्थेची स्थापना कधी झाली आणि किती सभासद आहे?
सभासद आमचे सध्या तीन तीनशे सत्याहत्तर आहेत. आता सभासदांची संख्या म्हणजे अ, पूर्वीचे बरेच लोक रिटायर झाले, आता नवीन जी भरती झालेली आहे त्यामुळे आमची पतसंस्थेची अ, पुढच्या वर्षीची सभासद संख्या ही साडेपाचशेच्या वर जाण्या अ, जाईल.
अ, सरांचा आज अ, वाढदिवस पण आहे. सरांच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला काय गिफ्ट दे हवे आहे सरांकडून?
नाही, सरांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायमच राहिलेले आहे आणि इथून पुढेही राहतील. सरांनी आमचा कुठलाही आरोग्य कर्मचाऱ्याचे जे काय प्रश्न असतील कुठेही त्यांच्या स्तरावर एकही प्रलंबित ठेवलेलं नसल्यामुळे सरांचे आशीर्वादच फक्त आम्हाला भरपूर राहिले.
सरनी एक हे पण नवीन बिल्डिंग तुमच्या ताब्यात आल्यानंतर एक.
हा, नवीन बिल्डिंग जे आहे तर आम्हाला जी नवीन बिल्डिंग घ्यायची, आमची प- जी प- जुनी बिल्डिंग आहे त्या संदर्भातला आता आणि प- महानगरपालिका आणि सिडकोची ती प- असल्यामुळे दोन्हीकडे आमचं प्रोसिजर सुरू आहे. आदरणीय डी आर डी डी आर साहेबांना आम्ही ते तशी विनंती केलेली आहे आणि त्यासाठी आम्हाला ते सहकार्य करतायत. सरांच्या आशीर्वादाने आमचं तेही काम पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण होईल.
सर, संस्थेच्या वतीने अ, भाग भांडवल तर सदस्यांना मिळतेच,
चालेल.
हां,
त्याच्यासोबत आणखी काय उपक्रम राबवते संस्था?
नाही, सभासदांना आम्ही इमर्जन्सी म्हणून पन्नास हजार रुपये तातडीचं कर्ज म्हणून जर एखाद्याला अडचण झाली तर, आणि एखाद्या वेळेला जर काही कुठल्याही इमर्जन्सीसाठी आम्ही ते बघत नाही तो सभासद किती त्याचं भाग बा त्याचे शेअर्स आपल्याकडे किती जमा आहे किंवा तो कधीपासून आपला सदस्य झाला, सभासद झालेला आहे याचा विचार न करता काही जर त्यांना इमर्जन्सी दवाखान्याची कुठली जर आली, आम्ही तात्काळ त्यांना कर्ज उपलब्ध करून देतो.
चालेल, ओके.
सभासदांना काय आवाहन करणार?
हां, सभासदांना आव्हा आव्हान असंच करणार की आपण आपला जो कर्ज पुरवठा कर्ज जे घेतलेला आहे त्याचे हप्ते वेळेवर कपात करावेत आणि स संस्थेला सहकार्य करावं.
सभासदांना.
चालेल, ओके, धन्यवाद सर.